आहे बावीसशे रुपये शेटचे, आहे तेवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये.
तेवीस पण तेवीस पंचवीस म्हणते पाटील ते.
तेवीसशे पंचवीस.
काय पक्की पंचवीसशे, पंचवीसशेला मी पक्का आहे, चाल जाऊ.
चोवीसशे रुपये करा चला.
हा
पंचवीसशे पंचवीस करता लावला.
आहे पंचवीसशे पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, हा सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये,
पन्नास पंच्याहत्तर सव्वीसशे सव्वीसशे खाली बघा.
संपली.
सव्वा सव्वीसशे रुपये.
साडे सव्वीस.
आहे सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये बेलकर.
एक गुणी एक गुणी का रे?
नाही घरच्या गाडीने टाकलं, जाऊ द्या आता.
एक गुणी का?
आहे पंधराशे रुपये, सतराशे रुपये या गुन्हेगार. आहे सतरा अठरा दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, साडे बावीसशे रुपये,
बावीस,
माडा
तेवीसशे रुपये, सव्वा तेवीसशे रुपये, सव्वा तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, मांडवा चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, आर के डबल एम कर.
माडा साडेतेवीस. मांडू मध्ये बीट घेतो तुमची.
आहे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये,
मांडू मध्ये सत्तावीस पंचवीस
पाच, अठ्ठावीसशे पाच,
अठ्ठावीसशे पाच,
अठ्ठावीसशे पंचवीस.
अठरा गोणे आहे का? पाच गोणे भाव नाही काढायचा आपल्याला. आहे अठ्ठावीसशे पाच रुपये, पन्नास, अठ्ठावीसशे
पन्नास,
पंच्याहत्तर
पन्नास, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे पंच्याहत्तर, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, पंचवीस रुपये, एकोणतीसशे पन्नास, एकोणतीसशे पन्नास, एकोणतीसशे पन्नास फक्त बागवान करे.
पन्नास
बागवान. हा बस कोणा न्यायचे बरं का पैसे नाही.
आहे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीसशे रुपये, पंचवीस, पन्नास, तीन हजार, तीन हजार रुपये, तीन हजार पाच, दहा, पंचवीस, तीन हजार पंचवीस,
अठ्ठावीसशे सव्वा एकोणतीस, पंचवीस, करा दहा, दोन लाख मध्ये तीन अडतीस, दोन लाख मध्ये तीन अडतीस,
माले
हा तीन हजार तीस, पस्तीस, चाळीस,
बोल नका मध्ये. चाळीस.
पन्नास,
पन्नास, तीन हजार पन्नास, तीन हजार पंचावन्न, पंचावन्न, तीन हजार पंचावन्न,
बस का आता?
मांडव करला मांडव तुम्ही आता एक पैसे तर मग काय
माडा पंच्याहत्तर.
हा दाजीकडे ध्यान द्या.
एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये आरकेकर.
का
आहे पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये.
नाही बरोबर वास.
इकडे काय फुकट काय नाही, वासरू नाही, काय नाही, काहीला काय
हो काय वासरू सगळं एकाच भावाची इथं. हो
आहे सव्वीसशे झालं. आहे सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पंचवीस,
सत्तावीसशे पंचवीस
करा पन्नास पंच्याहत्तर करा.
पन्नास,
अठ्ठावीसशे
आहे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एक रुपये, एकोणतीसशे रुपये केकार. आहे बाराशे रुपये, आहे बाराशे रुपये डबल एच कर. आहे दोन हजार रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये गुणिकार. आहे पंचवीसशे रुपये,
पहिलं का नाही
यम पहिले पुढे
आहे पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये.
यम
किरण साहेब गेले.
सव्वा सव्वीस काय मागे
सव्वा सव्वीस आर के सव्वा सव्वीस नेऊ का?
साडे
चाललाय सव्वा सव्वीस मध्ये.
व्यवहार झाला म्हणलं बावीस रुपये येत कसं काय गेलं?
साडे
कुठे
आता बाराशे येत जा.
ते ऑर्डर साडे सव्वीस कर चला.
हा ना.
अरे
आहे का पक्ष
ऑर्डर संपली का?
त्यांना तीन हजार पुढची ऑर्डर आहे, देता का तुम्ही? ते बळ घेणार नाही तीन हजारचे माल.
ते घेऊ नका, एकवीसशेच मी घेतो, कमी करून देतो तुम्हाला.
ऑर्डर कॅन्सल झाली,
कमी करून द्यावं लागेल मागच्या पैसे लागेल.
ते गप्पत बसले एकवीस म्हणले निघून चालला होता निघून नको जाऊ त्या मी काही खाऊ.
आहे पंचवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीस, सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये,
सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस माडा बारा
अठ्ठावीस करा अठ्ठावीस.
आहे अठ्ठावीसशे रुपये. ओरिजिनल बीट आली आता.
हा आता वरील
आहे अठ्ठावीसशे रुपये. तीन हजाराच्या आत पास होणार आहे ते काय कॅश आता रोख बंडल दिले ते तीन.
वरून कॅश आहे. अठ्ठावीस पंचवीस करा चला.
आहे अठ्ठावीसशे पंचवीस, अठ्ठावीसशे पंचवीस, अठ्ठावीसशे पन्नास,
द्यायचे का रे?
ते काय अठ्ठावीस पन्नास म्हणून ते पण आता वर असलं देऊन टाका.
काय थोडं राहिला आता?
पैसे आले पाहिजे बरोबर.
एकोणतीसशे रुपये.
माल नाही देऊ पाच दोन दोन नंबर कोणी फोडू देऊ.
आर की ऐक पक्के.
कलर नाही ना हे माल शेतकऱ्याला.
नाही गोणी मारे भाऊ.
आता
सगळ्यात
सोडून घ्या ना.
कलर काय बाटलीत बुडी.
माल जर तुम्ही अठ्ठावीस आणि तीन हजार
हे पहा ना एक इकडे पाहिलं का बा?
चला चला पुढे.
एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये.
कोणतं
ते नाही चालत
मस्त वाटतं शेतकऱ्याला लय पैसे द्यावा, पण इकडे लय सुचत आहे.
घरी घ्या बापू मग
घ्या भाऊ
हा बीएल करा, चला
घरी घ्यायला लावा.
घरी घ्या ना मग
करा बीएल, चला
आय
बावीसशे रुपये ते आपल्या
कमी करून देऊ पण कमी टिपायचं.
आय बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये,
हजार तीन नंबर मागे
हा
चोवीसशे रुपये, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये,
आपले हवा मान सव्वीस पंचावन्न
यम करा,
सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये डबल एम कार. I दोन हजार रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये,
यम करा.
काय कर नाही तिकडे तिकडे कांदे बोल करा. आमच्याकडे पण पिठा देऊ नका तुम्ही, कांदे बोला ते.
आय तेवीसशे रुपये,
ए तू माग रे कांदे पाहून तू
तेवीसशे पंचवीस करा.
पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये डबल एम कार.
माग.
I पाचशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, सतरा याच्यात दिसतंय.
यायचे का?
आय पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये.
वलवटे येईल, वल्लय ते वल्लय खाली फोडा तुम्ही.
अरे वल्लय म्हणूनच चाललंय ना मग, वल्ल लय पक्का असल्यावर मग जाळायला मग त्याला.
वल्लय म्हणूनच चाललं ना ते पंधराशे आत. कातडेच का खायचेत का?
हा, तीन हजार नसतं केलं.
कातडे सगळं खायचेत का रे? घे तीन हजार रुपये.
आय पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सव्वा सतराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये पत्ती नसलेली भाऊ.
बावीसशे.
बावीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये,
सव्वा पंचवीस, सव्वीस,
माल
साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये,
भरला हो.
सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये भेलकर. आहे बावीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये.
सव्वा पंचवीस, सव्वीसशे,
चांगली.
आहे सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीस पंचवीस पन्नास.
सव्वा सव्वीस, सत्तावीस, पंचवीस, सत्तावीस पंचवीस, पंच्याहत्तर का
माना भाऊ एका चौकरी.
आहे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये डबल एच का आपलं डबल एक डबल के कर.
हा म्हणजे याचीच पण मग तुमच्या हिशोबाने कडा कोण.
आहे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये डबल एच कर.
बावीसशे,
आहे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये संघटना.
पंचवीसशे, पंचवीस पन्नास. गार झाला ते, गार झाला, गार झाला. एक तीस तुम्ही घातले म्हणले ते गार झाला.
आहे पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीस
पंचवीस पंचवीस पंचवीस पंचवीस.
एक तीस पुरी झाला नाही ते गार झालं ते.
पन्नास,
जाऊन दे, एक रुपया कमी करून जाऊन चालू.
पंचवीसशे पन्नास, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये डबल एम कर.
अरे सव्वीस सव्वीस
इकडचं पडला ना गाडी. उलटी.
बोलती का?
ठीक आहे.
पंधराशे रुपये, रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये गोल्टीकर.
पाचशे
आहे एक हजार रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये डबल कर. आहे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सव्वा सतरा, साडे सतरा, अठराशे रुपये, अठराशे रुपये, सव्वा अठरा, साडे अठरा, दोन हजार रुपये, दोन हजार पंचवीस, पन्नास, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, सव्वा बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, साडे
पंचवीस, एकवीसशे रुपये.
मांडा तेवीसशे.
बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये डबल एस कर. अमोल शेठ.